श्री स्वामी समर्थ. दत्तभक्ती एवढी अवघड आणि दुर्मिळ का आहे? तर नक्कीच ऐका हा व्हिडिओ. दत्तभक्त म्हणजे असा भक्त ज्याला महाराजांनी उद्धरून देण्याचं काम स्वतःच्या हाती घेतलेलं आहे, तो दत्तभक्त. दत्तभक्त म्हणजे असा भक्त की ज्याच्या मुखामधून दत्त महाराजांचं नामस्मरण होतं, त्याच्या मुखामधून दत्त महाराजांना स्मरण केलं जातं आणि ती संधी महाराजांनी त्या व्यक्तीला दिलेली आहे, तो दत्तभक्त. दत्त महाराजांच्या लीला स्मरण्याची आणि ती वाचारूपी इतरांना सांगण्याची ताकद जी दिली किंवा इतरांना सांगण्याची जी बुद्धी त्या व्यक्तीला दिली, तो दत्तभक्त. ज्याला दत्त महाराजांच्या लीला माहिती आहेत किंवा माहिती नाही, पण तरीसुद्धा त्या लीला ऐकण्याची क्षमता ज्या व्यक्तीला दिलेली आहे तो दत्तभक्त. ज्याला आपल्या पायांचा उपयोग नरसिंहवाडी यासारख्या शुभतीर्थ स्थानी जाण्याचं स्वतःहून वाटत असेल असा दत्तभक्त. महाराजांच्या समोर दोन हात वापरून त्या महाराजांना नमस्कार करून ज्याला महाराजांची भक्ती करण्याची प्रेरणा मिळते तो दत्तभक्त. थोडक्यात काय, तर आपला वेळ, आपली बुद्धी, आपलं शरीर, आपलं मन या सर्व गोष्टींचा वापर करून जो दत्त महाराजांची भक्ती करतो तो दत्तभक्त. तर मग दत्तभक्ती ही अत्यंत कमी प्रमाणात किंवा कमी स्वरूपाची का आहे असा प्रश्न तुम्हाला वाटत असेल. दत्तभक्ती ही अतिशय दुर्मिळ आहे, कारण सर्वांनाच महाराज सेवेची संधी देतात असं नाही. दत्त महाराज स्वतः त्यांच्या एका भक्ताला सांगतात की माझी भक्ती खूप दुर्मिळ आहे, पण ती तुला लाभली ही ईश्वरी कृपेने. दत्तभक्ती करणं एवढं सोपं नाही असं का म्हणतात? कारण दत्तभक्तीमध्ये जेव्हा आपण जात असतो तेव्हा आपण जी केलेली पापं आहेत ती आपल्या आड येत असतात. आपले वाईट कर्म, वाईट प्रारब्ध आपल्या आड येत असतात. वाईट शक्ती आपल्याला या भक्ती करण्यापासून रोखत असते. निद्रा, आळस या गोष्टी आपल्याला रोखतात. विविध संकट आपल्या गळ्याला भेट देतात आणि आपल्याला भक्ती करण्यापासून रोखतात. या सर्व संकटांचा सामना करून दत्तभक्ती करणं, दत्तभक्तीपर्यंत पोहोचणं खूप अवघड आहे. पण जर दत्त महाराजांची कृपा आपल्यावरती असेल तर या गोष्टी आपल्यासाठी अशक्य नाही, कठीण नाही. मग आपण सहज लवकरात लवकर दत्त महाराजांपर्यंत पोहोचतो. यासाठी फक्त दिवसातून एकदा दत्त महाराजांचं नामस्मरण करा, त्यांचं स्मरण करा. जर तुमच्याकडून दिवसातून एकदा का होईना दत्त महाराजांचं स्मरण होत असेल तर असं लक्षात ठेवा की दत्त महाराजांना तुमचा विसर पडलेला नाही. त्यांची सुद्धा तुमच्यावरती कृपा आशीर्वाद, त्यांची सुद्धा तुमच्यावरती कृपादृष्टी आहे. महाराजांनी आपल्याला त्यांच्या सेवेची संधी दिलेली आहे. आजच्या या कलियुगात, आजच्या या युगामध्ये तुम्हाला महाराजांपर्यंत पोहोचता आलं, महाराजांची सेवा करता येते, हेच तुमचं सर्वात मोठं नशीब म्हणावं लागेल. कारण महाराजांची भक्ती करणं एवढं सोपं नाही हो. जे भक्ती करतात ते मुळातच नशीबवान आहेत, त्यांच्यावरती महाराजांची कृपा आहे. महाराजांचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावर, त्यांच्या कुटुंबावर आहे, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
तुम्ही सेवा करत जा, येणाऱ्या संकटांचा सामना करत जा. जसं जसं तुम्ही सेवा करत जाल, नामस्मरण कराल, संकटांचा सामना कराल, तसं तसं तुम्ही लवकरात लवकर दत्त महाराजांपर्यंत पोहोचाल आणि त्यांच्या भक्तीत लीनमय व्हाल. तुम्ही किती भक्ती करताय हे महत्त्वाचं नाही, तुमच्याकडून नित्य भक्ती होतीये का, नित्य नामस्मरण होतंय का हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक दिवशी नित्य दत्त महाराजांचं स्मरण करा, नामस्मरण करा. फक्त मुखातून श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा एवढं जरी म्हटलं तरी तुमची जी सेवा आहे, तुमची जी श्रद्धा आहे, विश्वास आहे, संयम आहे, ते सर्व महाराजांपर्यंत पोहोचतं आणि तुमच्या इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होऊन महाराज तुम्हाला जवळ घेतात. महाराज त्यांना तुमच्या भक्तीमध्ये लीनमय करून घेतात. तुम्हाला महाराज दत्तभक्त बनवतात. तुटकी फुटकी का होईना पण दत्तभक्ती नक्की करा, तीही नित्य दररोजच्या दररोज तुमच्याकडून दत्तभक्ती झाली पाहिजे. तुम्ही दत्तभक्त आहात याचा अभिमान बाळगा, कारण दत्तभक्ती करणं एवढं सोपं नाही आणि दत्त महाराजांपर्यंत पोहोचून त्यांचं नामस्मरण करणं, त्यांचं मुखामध्ये दररोज नाव येणं हे खरंच एक दुर्मिळ गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा दत्तभक्ती करा, नामस्मरण करा. तुमची जी भक्ती आहे ती श्रद्धेने मनापासून करा, ती दत्त महाराजांपर्यंत नक्की पोहोचेल. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांनी दत्त महाराजांची भक्ती करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.